झाबा चालू केलो. दादा किती जोड्या आज? चार जोड्या नाही का?
हो, चार
बरं, हे मोठे बैल जे आहे मग हे दाती कसे आहे?
करता खायचं.
कडदात आहे नाही का?
हो.
कामा गिमाला चांगले आहे?
गायला घ्या, नागराला, वखराला, गाडीला.
बरं, काय किंमत होईल याची?
त्याचे सत्तर सांगायला.
सत्तर सांगायला नाही का?
हो.
आणि हे दोन नंबरची जोडी दादा?
ते कसदात आहे.
हे कडदात आहे का?
हो.
बरं, याची किंमत मग?
त्याचे साठ सांगायला.
साठ हजार रुपये.
हो.
व्यवहारात होईल कमी जास्त नाही का?
हो.
आणि हे गोरे?
अवधा दोनदा.
अवधात दोन दात. कामाला लावले का दादा हे?
नाही लावलेलं नाही ते.
कामाला लावले नाही.
हां.
बरं, याची किंमत काय होईल मग?
त्याची किंमत सांगाल पन्नास हजार, कमी जास्त होईल व्यवहारात.
पन्नास हजार रुपये. बरं बरं. आणि हे समोरचे गोरे?
त्याचे अठ्ठेचाळीस, दोन दात, चार दात, चार चौथ्या.
अठ्ठेचाळीस हजार. मग याची किंमत दादा त्याची?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस नाही का?
हो.
कामाला चालू आहे का ते?
नाही लावले.
कामाला लावले नाही.
हो.
बरं ठीक आहे. मग एकदा आपला मोबाईल नंबर सांगून द्या दादा.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
पहा मागून पुढून काढा.
हो हो, एक मिनिट.
हा.
बरं दादा, मग हे गोरे दाती कसे आहे?
अं, दोन दात अवदात.
दोन दात कोणता आहे?
अं, दोन दात कोणता?
पाय बरं, दात दाखवून दे, जाऊ दे.
हम्म.
शुभमला बोलो.
हा, हे अवदात आहे.
अवदात आहे नाही का?
हम्म, हे दोन दात.
हे हे दोन दात आहे. दोन दात आहे नाही का?
हो.
बरं, मग काय कामा किंमत सुरू सुरू आहे का?
अं, कामाला चालू होतं.
कामाला सुरू आहे का?
हो.
बरं, काय किंमत होईल जोडी?
अं, पन्नास सांगायलो.
पन्नास सांगायची नाही का?
हो.
हो, द्या जोडी एकदा.
आता पाहायला नाही खूप आता. हा, कलर मे हे एक काय आता पाहायला चांगलं आहे.
भाऊ मग हे कसे आहेत दाती?
हे अवधात आहे.
बरं, यायची काय होईल किंमत?
यायची यायची पंचेचाळीस.
हां, पंचेचाळीस सांगायची नाही का? व्यवहारात कमी जास्त होईल. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. मग अं, प्रफुल भाऊ गोरा आपलाच आहे काय?
हो.
बरं दादा, दाती कसं आहे?
हे अवधात.
अवदात आहे का? बरं, याची मग अं, कामाला लावलेलं का काय?
कामाला नाही.
नाही लावला नाही का? काय किंमत होईल याची?
याची पंचवीस हजार.
पंचवीस किंमत सांगायला. हां बरं, काही मारत गिरत नाही ना?
नाही, मारत गिरत काही नाही.
शांत आहे. बरं भाऊ, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. हे हे
ये चार है, वो अभी गिरा लिया. आगा खिळ, एक खीळ है क्या? क्या बोल रहे? ऐंशी बोल रहे.
मामा काय नाव म्हणले आपलं?
आडे नत्तूजी आडे.
बरं, गाव कोणतं आहे मामा?
गाव दहीवड करून सांगणार, दहीवडचं गाव मी.
बरं, मग हे गोरे आपले जे आहे, दाती कसे आहे?
दाती एक चार दात आहे, एक कट दात आहे.
चार दात कडदात.
हो.
आणि अं, कामाला कसं काय चालते मग?
कामाला एकदम चांगले.
कामाला चांगले आहे?
हो.
कामाची गॅरंटी तर पूर्ण आहे का?
पूर्ण कामाची गॅरंटी.
अं, काही मारते गिरते?
नाही, बिलकुल नाही.
मग पुसदचं बाजार.
बरं, मग काय किंमत होईल दादा?
याची ऐंशी हजार रुपये ठेवली, कमी जास्त होऊन जाईल गिऱ्हाईक आल्यावर.
ऐंशी सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
अं, ब्याण्णव झिरो नऊ.
ब्याण्णव झिरो नऊ.
चल. पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
झिरो पाच.
झिरो पाच.
त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
हो.
ठीक आहे मामा, धन्यवाद.
ये चार है, वो अभी छः.
हम्म.
किशोर भाऊ, गोरे आपले दाती कसे आहे म्हणले?
दोन दात अवदात.
अं, दोन दात कोणता आहे?
हे
अलीकडचं अलीकडचं दोन दात, पलीकडचं अवदात नाही का?
हो हो.
आणि कामाला सुरू आहेत का मग?
हो.
बरं, काही मारते गिरते?
काय सगळे गॅरंटी.
न मारण्याची गॅरंटी नाही का?
हो.
बरं, कामाला म्हणजे काय वखराला गाडी लावली असेल नाही का?
वकराला वकराला.
हां, मग याची किंमत काय होईल दादा?
साठ सांगायलो.
साठ सांगायला, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल नाही का?
हो हो.
बरं, ते एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव.
हो.
हा, मस्त दिसेल दोघी.
हम्म.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
धुंडून घे, धुंडून घे.
हो, त्याला खान बरं पलीकडं. हे पलीकडचं पांढरं गोरं दाती कसं आहे?
अवधात.
अवदात आहे नाही का? हे आपला दाती यायला वाटते.
हो.
बरं, पांढऱ्याची किंमत काय होईल पलीकडल्याची?
कोणते?
पलीकडल्याची
त्याचे बत्तीस.
बत्तीस सांगायची. आणि या मोठ्याची अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
आणि हे जोडी आहे नाही का?
हो हो.
दाती आली का? बरं, जोडीची किंमत दादा?
त्याची पासष्ट.
पासष्ट किंमत. कामा गिमाल कशी आहे?
लावून द्या.
कामाला चांगली आहे का?
हो.
काही मारती गिरती का?
नाही नाही.
पासष्ट हजार किंमत. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव झिरो सहा पंच्याहत्तर.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव झिरो सहा पंच्याहत्तर. ठीक आहे. मस्त आहे अंगा गिंगा.
वो मामा के ना को लगेच देता कला आपण. हा, पण पन्नासशे रुपये जवळ आहे गेला. पन्नासशे रुपये केलो तो.
मामा, काय नाव म्हणले आपलं?
नामदेव नरसिंग चव्हाण.
बरं, गाव कोणतं आहे?
तुळशीनगर.
आणि अं, जोडी आपली मग दाती आलेली आहे नाही का?
हो.
बरं, कामा गिमाल कशी आहे मामा?
चांगला आहे.
कामाला चांगली चालते?
हो.
काही मारते गिरते का?
मारत नाही.
शांत आहे?
शांत आहे, लेकरं धरते आमचे.
बरं बरं, जोडीची किंमत काय होईल मग या?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायले, व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या मग.
मोबाईल नंबर सांगून द्या ना आपला.
मोबाईल नंबर किती दादा? मार्कन
हा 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 सोड तुझं. बेन बेन बोलू सोन मग.
सत्त्याण्णव सदुसष्ट डबल झिरो अडुसष्ट एकवीस, सत्त्याण्णव सदुसष्ट डबल झिरो अडुसष्ट एकवीस हा मोबाईल नंबर आहे दादाचा. जर जोडी आवडली तर या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. दादा काय नाव आपलं?
आपलं सुजित काम गजानन हिवाडे.
बरं बरं. जो हे बैल आपला दाती मग कसं आहे?
गेल्या वर्षी दाती आला.
गेल्यावर दाती आला का? आणि या ना या. बरं, कामा गिमाल कसं काय मग बैल?
एक नंबर.
कामाला चांगला आहे? काही मारती गिरती काय?
नाही नाही.
शांत आहे. बरं, काय किंमत होईल याची?
पस्तीस सांगायलो, अठ्ठावीस मागितले.
बरं, मग काही व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा. चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
कोई आवश्यक
दादा काय नाव म्हणले आपलं?
चैनसिंग जाधव, काटखेडा.
बरं, गाव कोणतं आहे? बरं, मग हे जे जोडी आहे आपली ही आता दाती कशी आणली?
हो, सहा सात आहे.
दोन्ही सहा सहा दात.
हो,
आणि कामा गिमाला?
कामाला लावून देतो. गॅ हो, शंभर टक्के गॅरंटीचे आहे.
कामाला चांगली आहे. बरं बरं. काही मारती गिरती का मग बायाला लेकराला?
नाही नाही नाही, काही नाही. कोणी लहान मुलं चारतात त्याला.
हां हां. म्हणजे कामाची न मारण्याची पूर्ण खात्री नाही का?
हो, शंभर टक्के गॅरंटी.
बरं, मग जोडीची किंमत काय होईल दादा?
जोडीची किंमत पंच्याण्णव हजार सांगू लागलो.
पंच्याण्णव हजार किंमत सांगता, व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो हो, होईल होईल.
बरं, मोबाईल नंबर द्या आपला एकदा खरेदीसाठी.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तावन्न चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तावन्न चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद. सोडून दे, सोडून. मोकळं बैल जरा चांगले दिसते. हां, दादा काय नाव म्हणलं आपलं?
बाबाराव राठोड, मोरवाडी.
मोरवाडी नाही का?
हो.
मग हे जी जोडी आहे आपली दाती कशी आहे आता?
दाती एक कडदात आहे, एक सहा दात आहे.
कडदात सहा दात नाही का?
हो.
आणि कामाला कशी आहे मग?
कामाला चांगले, लावून देऊ.
कामाला बरं, काही बसत गिसत नाही ना कामाला?
नाही बसत नाही, काही नाही.
बरं, काही मारते गिरते का मग?
नाही, काही नाही.
बरं, मग काय किंमत होईल याची?
या पंच्याहत्तर सांगायलो.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगता नाही का?
हो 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 होईल.
व्यवहारात आल्यावर होईल कमी जास्त नाही का? दादा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एकोणसाठ चाळीस.
शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एकोणसाठ चाळीस. बरं ठीक आहे दादा, धन्यवाद मग. हा हो.
धन्यवाद.
त्याला बैलात नेत जा, म्हशीत मला नेत जा.
भाऊ याबारे तिन्हीच ब बैल आहे नाही का?
हो, काल घरून निघले चार पाच.
घरूनच विकले का? बरं, मग हे जे जोडी आहे हे दाती कसे आहे?
हे आलेले आहेत.
दाती आले आहे का?
हे सहा दात आहे, ते दाती आले.
हां, आणि कामाला?
कामाला चांगले आहेत.
बरं, काही मारती गिरती का मग?
नाही ना, काहीच नाही. उधार देऊ ना, लावल्यावर पैसे घेऊ.
हां हां. बरं, मग काय किंमत होईल याची?
हे सत्तर म्हणायचे आता, सांगायचे आता होईल कमी जास्त.
सत्तर सांगायची नाही का? व्यवहारात होईल कमी जास्त नाही का? आणि हे बैल हे दाती आला का? याची काय होईल किंमत?
म्हणजे एक्केचाळीस म्हणायचे, देऊ कमी जास्त.
हां हां. बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
एकोणऐंशी बहात्तर बत्तीस झिरो दोन झिरो पाच.
एकोणऐंशी बहात्तर बत्तीस झिरो दोन झिरो पाच.
म्हणलेल्यात किंमत देऊ कमी जास्त.
बरं बरं, आपलं गाव इथं आहे ना का पुसदच्या जवळ?
लिंबी लिंबी पुसातून दोन किलोमीटर वाशिम रोडला.
लिंबी नाही का? वाशिम रोडला. बरं ठीक आहे दादा, धन्यवाद. हा मामा काय नाव म्हणले आपलं?
प्रभू राठोड, माणिक.
बरं, गाव कोणतं आहे? माणिकडोह नाही का? आज किती तीन गोरे आणले मग नाही का? हे अलीकडची जोडी आहे का?
हो, आधी जोड आहे ते एक का
बरं, हे दाती कशी आहे मग जोडी?
हे अवदात आहे एक, हे ते दोन दात.
हां हां. अवदात दोन दात नाही का?
हो,
आणि कामाला शिकवले का शिकवायचे आहे?
शिकवायचे आहे.
शिकवायचे आहे ना. बरं, काय किंमत होईल याची जोडीची?
पंचेचाळीस सांगायला.
जोडीची पंचेचाळीस. आणि मामा हे धामणं गोरे जे आहे हे दाती कसं आहे?
ते
बरं, हे लावले का मला?
हो, कामाला लावलं.
बरं, काही मारते गिरते?
नाही नाही नाही.
याची किंमत मग काय होईल?
त्याची सांगायला बत्तीस हजार.
बत्तीस हजार. बरं मामा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस पन्नास एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी.
एक्क्याण्णव पंचेचाळीस पन्नास एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी.
हो.
बरं, धन्यवाद मामा.
हो.
बरं, तुम्हाला कसं काय?
हे का? हां.
मोठं पिऊ मोठं पिऊ.
दादा, काय नाव म्हणले आपलं?
माझं रमेश परशुराम तुगे, राहणार वेणी.
बरं, गा हां हां हे जे गाय आपली, हे आता किती वेतातली आहे?
हे दुसरी येतात.
दुसऱ्या वेतात आहे का?
हो.
आणि मग पहिल्या वेताला काय दूध घेत दिलेलं आहे ना?
हिनं दोन लिटर दूध दिलेलं आहे दोन थानाचं एका टायमाला.
बरं, एका टायमाला. हां हां आता किती दिवस येईल बाकी?
हिला दहा दिवस टाईम आहे.
दहा दिवस बाकी आहे का? आणि काही दूध गीत काढताना सतवते का?
नाही नाही, सतत नाही. शाहू आहे, शाहू आहे.
मारत घेत नाही ना, लात घेत मारत नाही? बरं, मग काय होईल किंमत याची?
हिचे बत्तीस हजार सांगत होतो.
बत्तीस हजार किंमत सांगायची, व्यवहारात होईल बरोबर नाही का?
हो, व्यवहारात होऊन.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहाण्णव सत्तावन्न सदुसष्ट बारा सत्त्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न सदुसष्ट बारा सत्त्याण्णव. ठीक आहे दादा.
सतरा हजार रुपये सांगा.
हाँ, सतरा.
सतरा.
दादा, हिला किती दिवस आहे बाकी?
हिला आठ दिवस.
आठ दिवस आहे का? हे किती वेळ येतात ते?
हे चौथी येतात.
चौथ्या येतात नाही का? बरं, हिचं दूध काय राहते मग?
इथं दीड लिटर देते.
आणि हिची किंमत काय सांगता?
हिची सतरा हजार सांग.
सतरा हजार का?
अरे थांब ना.
मोबाईल नंबर सांगून द्या पुन्हा एकदा.
शहाण्णव सत्तावन्न सदुसष्ट बारा सत्त्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न सदुसष्ट बारा सत्त्याण्णव. ठीक आहे दादा.
हो ना, आले ते.
बैलाचा घेऊ दे हो.
बरं, राम राम दादा.
राम राम.
दादा, नाव काय आपलं?
संतोष करण.
बरं, गाव कोणतं आहे?
बोरी मच्छिंद्र.
बोर मच्छिंद्र नाही का? मग हे जे जोडी आहे आपली, दाती कशी आहे दादा?
चार सहा दादा.
कोणतं चार कोणतं आहे?
हे धामणं चार आहे, हे लाल सहा आहे.
हां, आणि कामाला कसं काय मग?
कामाला एक नंबर आहे दादा. उभट्या लावून घ्यायची कायला नागरा वखराला.
बरं, कामाची पूर्ण गॅरंटी नाही का?
हो.
काही मारती गिरती का बायाला लेकराला?
नाही दादा, काहीच नाही, लेकरांना धरू द्या.
बरं, शांत आहे नाही का?
हो.
मग जोडीची किंमत काय सांगायला लागली?
एक लाख चाळीस हजार सांगायलो दादा.
एक चाळीस किंमत सांगायली नाही का?
हो.
व्यवहारात होईल कमी जास्त?
हो हो.
बरं, एक वेळ मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
त्र्याहत्तर पन्नास एकतीस एकोणनव्वद बासष्ट.
त्र्याहत्तर पन्नास एकतीस एकोणनव्वद बासष्ट.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा चॅनल पाहत जा आपलं त्याचं शिवारी पाहता का?
हो, पाहतो ना. हो.
मग हे जे गोरे आहे हे दाती कसे आहे
हे दोन दात, आठ दात.
आणि कामाला चालू आहे का?
एक एक लावलं, एक एक नाही लावलं.
एक लावलेलं नाही का?
हो.
बरं, काही मारती गिरती का लेकरायला बायाला?
काय नाही नाही शेव आहे.
शांत आहे एकदम.
हो.
बरं, काय किंमत काय सांगायला मग याची?
याचे पासष्ट सांगलो.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगायले आणि व्यवहारात मग कमी जास्त होईल नाही का?
होय होय.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
ब्याऐंशी बासष्ट.
ब्याऐंशी पासष्ट ब्याऐंशी बासष्ट शहाऐंशी एकोणचाळीस एकोणसत्तर.
बासष्ट. शहाऐंशी एकोणचाळीस एकोणसत्तर.
गाव लिंबी पार्डी,
हो, शिवादास नगर.
सेवादास नगर. आपलं नाव दादा?
प्रमोद राठोड.
प्रमोद राठोड नाही का? सेवादास नगर का?
हो.
मग काय विषय आहे हो? सेवादास नगर म्हणल्यावर तर आपण तिथे लय जोड्या टाकल्या ना दादा. हे कोणाचे आहे?
हे आमचं.
हे कसं आहे दाती बा पांढरं?
हे पांढरं दोन दात आहे.
दोन दात आहे का? कामाला लावलेलं आहे का?
नाही, ते लावून.
बरं, मग याची किंमत काय होईल पांढऱ्याची?
याचे सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. आणि ते मोठं
ते दोन दात आहे.
कामाला चालू असेल ते, त्याची किंमत मग?
हो, चला. पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार नाही का? मोबाईल नंबर हे आताचाच.
हो.
बरं.
निवलने वाले का बोला तो आप तुम्हारे साथ.
भारत मामा आपल्या बै बैलाची किंमत सांगून द्या एकदा.
बैलाची किंमत पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत नाही का?
हो.
कामाची न मारायची पूर्ण गॅरंटी.
कामाची मिमाची चक खात्री आहे.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट.
त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट. झाला का मामा? आपली जोडी कशी आहे?
आपली जोडी ऐंशी हजार सांगालो.
ऐंशी हजार. कामा गिमाला
एक नंबर, कुठे लावून देतो.
आणि काही मारती गिरती काय?
नाही, कोणालाच नाही.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
चौऱ्याण्णव झिरो चार अठ्ठावीस सत्तावन्न त्र्याहत्तर.
चौऱ्याण्णव झिरो चार अठ्ठावीस सत्तावन्न त्र्याहत्तर. बरं मामा, जोडी आपली आहे का मग?
हो, आपले.
नाव काय मामा आपलं?
मनोहर मेश्री राठोड, अश्विनपूर.
गाव कोणतं म्हणले? अश्विनीपूर नाही का? मग आता जोडी दाती कशी आहे?
हे दातीला हे सहा आहे, हे दातीला आलं.
हां, सहा दात आणि एक दाती आला नाही का?
हो.
मग कामाला कशी आहे मामा बैल?
आम्हाला तर फर्स्ट नंबर आहे.
हां, कामाला चांगली चालते.
हो, काहीच मारत नाही.
काही मारती गिरते का? बरं, मग जोडीची किंमत काय सांगायला लागली?
हे पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. सहा दात आणि एक दाती आला का किंमत पंचावन्न सांगायला नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
मोबाईल नंबर तर मला माहिती आहे, आपल्या ह्याच्यात ना, तू याच्यात
बरं बरं, मोबाईल नंबर टाकतो वरून मी. ठीक आहे. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट छप्पन एकाहत्तर पंधरा. या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा नाही का? ठीक आहे. मामा, हे जोडी दाती कशी आहे आमनी आपलं मोरी?
हे का दोन दोन जात आहे.
हां, दोन दोन दात आहे का? आणि कामाला सुरू आहे का मग?
हो, आणलेले आहे.
बरं, याची किम याची किंमत काय आहे?
याची किंमत आहे चाळीस.
चाळीस हजार. आणि हे गोरं
याचं पंचवीस.
दाती आवतात आहे का?
अवजात.
बरं, आणि हे मोठी जोडी मामा दाती कशी आहे?
मोठे पासष्ट. जाते सहा सहा चार.
सहा चार का? कामा गिमाला चांगली आहे?
एक नंबर, काही नाही.
काही मारती गिरती का? बरं, पासष्ट हजार किंमत सांगता याची नाही का? मामा मोबाईल नंबर सांगून दे एकदा. सत्तर त्र्याऐंशी झिरो चार बावन्न अकरा. बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.